मित्रांनो, तुम्ही पण जर घर बांधत असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं आहे की घराचा जो बेस आहे, घराचा जो पाया आहे तो कशा पद्धतीने मजबूत केला जातो व कशा पद्धतीने तयार केला जातो. तर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये आमची जी मजबूत पाया करण्याची जी ट्रीटमेंट आहे ती आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि संपूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला व्यवस्थित समजून येईल अशा पद्धतीने दाखवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, मी आता आपल्या अजून एका नवीन साईडवर आलो आणि इथे काय झालं आहे, आपल्या गडदणीचं काम चालू होतं. म्हणजे खाली जे PCC वगैरे करतात त्याचा जो पहिला बेस आहे, म्हणजे पहिला टप्पा आहे तो आपण आता इथे करत होतो. म्हणजे आता ते झालेलं आहे, आता आपल्याला PCC टाकायची वरती. सो कालच्या दिवसामध्ये सगळं ते व्यवस्थित खाली सोलिंग वगैरे करून घेतली आपण, जांभ्या दगडाची फोडून वगैरे सगळं चेचून वगैरे खाली बसवून पाणी मारून सगळं बसवून घेतलं आहे. आता PCC करायचं आपलं काम चालू आहे. ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे की कसं काय आपण करणार आहोत आणि कसे काय प्लॅन आहेत घराचे. तर चला आपण या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला इथे दिसेल की ही आपली ही नवीन साईड आहे इथे. तर खाली आधी आपण काय कसं केलेलं आहे तुम्हाला सगळा अंदाज येईल. आधी तुम्हाला सगळं मी व्यवस्थित फिरून दाखवतो की बघा सेंटरला वगैरे आपण म्हणजे काय कंजूसी केलेलीच नाही. म्हणजे खाली जी गडदणी करतो आपण त्या करण्यामध्ये आपण कोणतीही कंजूसी केलेली नाही. वरतून सगळं चेचून चेचून मोठा जो डब्बर आहे त्या तुटलेला तुकडा चिरा भेटतो, म्हणजे डब्बरची गाडी भेटते चिरेखानीवर, ती सगळी आणून आपण सगळं खाली PCC करायच्या आधी जो गडदणी करतात म्हणजे सोलिंग करतात जांभ्या दगडाची, ती सगळी आपण इथे केलेली आहे. आणि तुम्हाला दिसेल की कसं सगळं पाणी वगैरे मारून सगळं भिजवून घेतो आहे. पाणी मारल्याच्या नंतर काय होतं, खाली जी माती असते कुठे काय पोकळ राहिलेलं असते ती वरतून माती आतमध्ये जाऊन बसते आणि परत खाली जो बेस आहे तो आम्ही वरतून चेचतो, मोठा घन वगैरे असतो त्यांनी. त्याच्यानंतर ते खाली बसल्याच्या नंतर वरती लेवल काढून आपण ती PCC मारतो. तर ते आज ते काम आपलं चालू आहे इथे. म्हणजे बाकी काल आपण काय केलं, खालची जी लेवल आहे सोलिंग केल्याच्या नंतर आपण एक लेवलला ते पानचालीमध्ये घेतलं होतं. त्याच्यानंतर आता इथे आपण लेवल मारून दोरे म्हणजे जी लाईन दोरी आहे लाईन दोरीच्या साह्याने आपण ते लेवलमध्ये केलं होतं. तर आता आपल्याला इथे PCC टाकायची आहे, त्याच्यासाठी आपण इथे आलो आहे. तुम्हाला दिसेल सगळं इथे पाणी वगैरे आधी मारून घेतो आहे आपण, कारण की जी माती आहे ती जिथे काय गॅप वगैरे आहेत, जिथे काय खड्डे वगैरे तिथे दिसत आहेत ते सगळं आतमध्ये जायला पाहिजे. आणि सकाळपासून ह्या साईडला सुरुवात झालीच होती आपला जो PCC आहे तो करायला. ह्या साईडला तुम्हाला दिसेल इकडे मी खालच्या साईडला काय एक स्टेप खाली होता, त्याच्यामुळे मी काय केलं सगळं आधी एक पानसालमध्ये तसं हे पानसाल मारून घेतली. त्याच्यानंतर किती चिरे आपल्याला लागतात वरच्या स्टेपला तसा अंदाज काढून मी हे लेवलमध्ये सगळं घेतलेलं आहे. म्हणजे जोता आहे तो आपला एक लेवल आला पाहिजे आणि समोर सानमोडी झाली पाहिजे, त्या पद्धतीने मी हे केलेलं आहे. तुम्हाला सगळं दिसून येईल. ह्या साईडला पण बघा जो हा दोरा येतो त्या दोऱ्याच्या लेवलने आपल्याला ते भरायचं आहे आणि तसं आपल्याला मजबूती करायची. हा एक स्टेप खाली आहे, त्याच्यामुळे ते काय होणार, चार लाईनी लागल्याच्या नंतर वरची जी लेवल आहे तुम्हाला इथे सगळं व्यवस्थित दिसेल, चार लाईनी लावल्याच्या नंतरच वरची लेवल येणार आहे आपली. त्याच्यामुळे ही स्टेप मी खाली ठेवली आणि वरची स्टेप आहे ती जरा चार दगडाच्या वरती ठेवली आहे. म्हणजे खालचे चार दगड आल्याच्या नंतर वरची एक लाईन येईल, एक ते दोन लाईनी येतील, त्या चार दगडाला मिळून जातील. आणि जी सानमोडी पद्धत आहे आपली पारंपरिक, तर ती सानमोडी पद्धत होईल आणि जो आपला बांधकाम आहे जोत्याचं बांधकाम तो सगळा व्यवस्थित होऊन जाईल. अशी मी मॅनेजमेंट सगळी केलेली आहे इथे. इथे सार्थक आकाश वगैरे सगळं आलं, म्हणजे आम्ही कामावर सगळेच आहोत इथे, कारण की खालचा जो बेस आहे तो मजबूत करायला आम्ही आमच्या हातानंच ते करतो, त्याच्यानंतरच पुढे बांधकामाची सुरुवात होते.
जोत्याच्या. तर तुम्हाला ते दिसेल की आपण हे कसे तुकडे सगळे टाकलेले आहेत, वरतून माती का टाकलेली आहे जेणेकरून जो कुठे गॅप असतात त्या गॅपमध्ये सगळी माती जाऊन सगळे भरता आली पाहिजे, म्हणजे जे गच्च बसलं पाहिजे ते बांधकाम. त्याच्यामुळे इथे PCC मारायला आपण सुरुवात केली होती, म्हणजे सकाळी सुरुवात केली होती. तुम्हाला दिसेल एका लाईनमध्ये सगळं घेतलेलं आहे. खालचा PCC आपण रफ करतो, कारण की जो त्याच्यानंतर वरती जो चिरा येतो तो चिरा आहे तो व्यवस्थित बसला पाहिजे त्याच्यावर, त्याच्यामुळे तो PCC आहे तो आपण सगळा व्यवस्थित एकदम रफमध्ये करून घेतो. आता नॉर्मल प्लेन आहे तेवढा पण चालतो, पण रफ केलाच पाहिजे, कारण की वरचा माल आहे तो पकडून धरला पाहिजे चिऱ्याला पण आणि खालच्या PCCला पण, सेंटरचा माल. अशा पद्धतीने आपण हे सगळं करतो. आणि या साईडला आपण सेप्टिक टँक पाडलेला आहे, म्हणजे एक टॉयलेटची टाकी बऱ्यापैकी आपण साईजला पाडली आहे, मोठीच आहे ती. आणि एवढं काय सगळं हा भराव आपल्याला आणायची काय गरज शक्यतो पडणार नाही, कारण की खालच्या साईडला पडेल. ही वरची एक साईडला माती तुम्हाला दिसते काढलेली, तीच माती आपण सेंटरला परत टाकणार आहोत, डबर आणि माती असं आपण सगळं करणार आहोत. आणि इथे तुम्हाला दिसेल की कसं जागा प्लेन करून खड्डा वगैरे इथे आपण आधीच सगळी मॅनेजमेंट करून ठेवली आहे, नंतर काय खड्डा वगैरे पाडायला आपल्याला घाई गडबड करायला नको. तर इथे तुम्हाला सगळं प्लॅन दिसलं असेल की कसे व्यवस्थित पार्टिशन पाडले आहेत. तर मित्रांनो इथे आता काय झालं आहे, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि बऱ्यापैकी आपलं जे PCC आहे ते मारून झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे माल वगैरे टाकतोय. तुम्हाला दिसेल की मी कसा माल वगैरे सगळं व्यवस्थित टाकतोय. ते आधी पाण्याने सगळं मी भिजवून घेतलं, कारण की तुम्हाला माहिती आहे पाण्याने का भिजवून घेतलं. सुकावरती सुका सुका माल टाकलात ना की तो चिपकत नाही. आणि मेन म्हणजे आपण सगळं दगडी फोडून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते सुका माल टाकणे असं चुकीचं आहे. आणि आपण काय भिजवूनच सगळं हे करून टाकतो, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की मी कसं करतो. इथे माणसं पण सगळे आपली कामं करतायत. आणि आता फक्त आपली PCC राहील ती म्हणजे खालची, तिथे आकाश तुम्हाला दिसेल उभा आहे, तो एक स्टेप खाली आहे, तुम्हाला बोललो मी 4 लाईनीच्या नंतर ती लेवल येणार आहे, ती एक स्टेप आधी राहिलेली आहे. आणि वरचा जो स्क्वेअर आहे यू शेपमध्ये, तो यू शेपमध्ये आपला सगळा झालेला आहे वाटला फिरून. फक्त सेंटरच आणि खालची जी स्टेप आहे एक स्टेप म्हणजे 4 दगडाच्या नंतरची स्टेप, तिला आपण नंतर म्हणजे उद्याच्या दिवसाला PCC करणार आहोत. बाकी सगळं आपलं PCC झालेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल या साईडला मी कसं सगळं करतोय. आणि तिकडून आलं आणि ह्या साईडला जरा राहिलं होतं लेवल करायचं, त्याच्यामुळे जरा वेळ गेला. बाकी त्या साईडचं झालं आहे, तिकडच्या मागच्या साईडचं. आता इकडे तुम्हाला दिसेल की रेती आपण खडी वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं काम लवकरात लवकर सुरू होईल. इथे ते फळ्या वगैरे पण आपण चिरून मिलवरून आणल्यात सगळ्या. आणि रेती एक नंबर आहे मित्रांनो, रेतीचा एकदम माल जो आहे तो परफेक्ट एकदम प्युअर होतो आहे आणि सगळा मजबूत होणार आहे. म्हणजे खालचा जो PCC वगैरे आहे, खालचा जो फाउंडेशन आहे तो एकदम मजबूत होणार आहे. त्या दृष्टिकोनाने आपण हे सगळे रेती खडी वगैरे सगळं टाकून घेतले. चिऱ्याचा जो स्टॉक आहे तुम्हाला दिसेल त्या साईडला चिऱ्याचा स्टॉक भरपूर आपण आणून ठेवला. त्या साईडला ती म्हणजे जी माती आहे जोत्यातली सगळी माती जी काढली होती JCBने, त्या साईडला पण आपण चिऱ्याचा स्टॉक करून ठेवला. या साईडला पण चिऱ्याचा स्टॉक आपण करून ठेवला. आणि या साईडला इथे माल वगैरे भिजवण्याचं काम चालू आहे. आणि ही आपली सगळी टीम इथे आलेली आहे. आता म्हणजे PCCला एवढी काही माणसं लागत नाही, बरं जवळच्या जवळ आपण माल वगैरे घेतो, करून घेतो आणि तिथनेच आपण ओतायचं असतं आपल्याला. आधी मेन म्हणजे वेळ कुठे जातो, आपली खालची जी लेवल आहे डब्बर वगैरे फोडण्याचं, सोलिंग वगैरे करण्याचं, तिथे वेळ जातो बराच. ती वेळ म्हणजे तो झाल्याच्यानंतर, लेवल झाल्याच्यानंतर आपलं जो PCC आहे त्याला काही जास्त वेळ लागत नाही. माल भिजवायचा आहे सगळा व्यवस्थित मिक्स करून त्याच्यानंतर आपल्याला ते एक लेवलला सगळं ओढत जायचं आहे टिपणीच्या साहाय्याने. तुम्हाला दिसेल या साईडला की कसं आपण करतोय. त्या साईडला मी आता काय सगळं माल टाकून जो आपला उरलेला माल आहे तो शिल्लक थोडासाच माल आहे, कारण की उद्याच्या दिवसाला आपण ते सगळं पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळे आता ते जे राहिलेलं आहे ते सगळं मी आता मारून घेतो एक साईडला.
त्या साईडला एक स्टेप जरा खाली झालं होतं दोऱ्याच्या खाली, म्हणजे लाईन दोरी आपण ताणले त्यात लाईन दोरीच्या खाली झालं होतं. त्याच्यामध्ये मी सगळी दगड डब्बर वगैरे टाकून त्याच्यावर पाणी वगैरे मारून बसवून घेतलं आहे घनाच्या साह्याने. त्याच्यानंतर आता वरती मी माल वगैरे टाकून ती PCC okay करून ठेवतो आहे. म्हणजे उद्या आपण जे सगळं इथलं ओढणार आहोत ते मधलं फक्त राहिलेलं आहे आपलं, ते पण आपण उद्याच्या दिवसाला करून टाकणार आहोत. या साईडला तुम्हाला दिसेल अशी आपण सगळी ही पद्धत असते आपली खालची जी जो आपला बेस आहे तो मजबूत करण्याची. कारण की काय लोकं काय करतात, डायरेक्ट जरासं हे करतात, खडी वगैरे टाकतात, त्याच्यावर पाणी वगैरे मारतात, त्याच्यानंतर वरती बांधकाम करायला सुरुवात करतात. पण ती पद्धत मित्रांनो चुकीची आहे. तुमच्याकडे जर मातीचा एरिया आहे, मातीची जागा आहे, त्या साईडला तुम्हाला हे सगळं ही आम्ही जी ट्रीटमेंट देतो खाली, तर ही ट्रीटमेंट तुम्हाला ही द्यावीच लागणार. कारण की काय होतं, जमिनीची हालचाल होत राहते. जमिनीची हालचाल झाल्यामुळे काय होतं, जो बांधकाम आपण केलेला असतो तो काय नेचरने केलेला, म्हणजे हे नॅचरल नाही, ते आपोआप झालेलं नाही. कारण की कसं कातळाची कशी एक लेवल असते, एक जॉईंट असतो, तसं नाही ते. कारण की इथं आपण ते आपण बनवतो आहे, त्या दृष्टिकोनाने आपण खाली मजबूती फील करून ते सगळं केलं पाहिजे. अशा पद्धतीने आमची ही ट्रीटमेंट असते फाउंडेशन करण्याची. मित्रांनो अशा प्रकारे काय आजचा आपला दिवस गेलेला आहे. आणि आपलं जे साईड आपली नवीन चालू केलेली आहे आपण, तर तिथे सगळं गडदणी वगैरे झालेलं आहे. म्हणजे जो आपण खाली सगळा हे चुरा टाकलेला आहे जांभ्याचा, सगळं चेचून वगैरे आपण बरोबर करून घेतलं आहे. त्याच्यावरती आपण PCC मारणार होतो, म्हणजे कॉन्क्रीट माल. तर आता त्याला सुरुवात केली आहे आजपासून, म्हणजे थोडंच राहिलं आहे आता, स्क्वेअरमध्ये अर्ध झालेलं आहे. तर आता ते थोडं राहिलं आहे ते उद्यापर्यंत पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने आम्ही आधी खालचा जो बेस आहे तो मजबूत करून घेतो. त्याच्यानंतर पुढचं जे प्रोसेस असतं आपल्या बांधकामाचं किंवा जोतावरती उठवण्याचं ते चालू होतं. तर अशा पद्धतीने आमची कामं करण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता इकडे रानामध्ये आलेलो आहे, आपल्या इकडे मागे. तर इथे ते फळं वगैरे असतात काय रानटी रानमेवा खाण्यासाठी मी आलेलो आहे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.